छत्रपती शाहू महाराज भव्य युवा शक्ती करिअर शिबिराचे आयोजन. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली त्यांच्या संयुक्त विद्यमाने 281 मिरज आणि 282 सांगली शहर विधानसभा मतदारसंघासाठी छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबीर 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या विविध संधी या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन शिबिर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबविण्यात येत आहे. या शिबिरामध्ये 10वी आणि 12वी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण व अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम आणि प्रवेश प्रक्रिया, शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना व शैक्षणिक कर्ज योजना यांची माहिती आणि करिअर प्रदर्शनीचे आयोजन तसेच विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन घराचे भव्य आयोजन सांगली माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर जवळील डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या थिएटरमध्ये संपन्न झाले. या शिबिरासाठी महाराष्ट्र राज्याचे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री नामदार मंगल प्रभात लोढा यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, सांगलीचे पालकमंत्री आणि उद्योग मंत्री सुरेश खाडे तसेच सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व प्रशिक्षक तसेच प्राचार्य उपस्थित होते. यावेळी सांगली येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तू आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण शोधांचे प्रदर्शनाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते.
नमस्कार, मी व्ही. बी. देशपांडे, प्राचार्य, अंकुर संस्था सांगली. आम्ही आता या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबीर आम्ही आयोजित केलेलं आहे. मुळात उद्देश असा आहे की 10वी 12वीनंतर नेमकं काय करायचं याचं विद्यार्थ्यांना नीट मार्गदर्शन होत नाही. नेमकं आपण काही रुटीन याच्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये जाण्याचा काही जण प्रयत्न करतात, रुटीन मार्ग वापरण्याचा प्रयत्न करतात, पण अन्यही काही मार्ग आहेत ते त्यांना करिअर चांगल्या पद्धतीने घडवू शकतात. मुळात विद्यार्थ्यांना आवड काय याची त्यांनी जाणीव करून घ्यावी हा मुळात या करिअरचा शिबिराचा उद्देश आहे. आणि एकदा त्यांना आपल्याला काय पाहिजे याची जाणीव झाली, ते कसं अचीव करायचं, कसं प्राप्त करायचं याविषयी आम्ही तज्ज्ञ व्याख्याते आम्ही आयोजित केले. यामध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करावा, करिअर कुठलं निवडावं, करिअर निवडताना कुठले मार्ग आपण जोखाडावे, त्यामध्ये काही स्पर्धा परीक्षा कशा घ्याव्यात, त्यानंतर बायोडाटा आपला कसा करावा, मुलाखतीची तयारी कशी करावी, या विविध कौशल्याचे कुठले मार्ग आहेत, छोटे छोटे कौशल्य आत्मसात करून आपण आपण रोजगार मिळवू शकतो. फार काय शिकण्याची आवश्यकता नाही, पण छोटेसे कोर्स करून तुम्हाला उपजीविका करता येईल, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं करता येईल, यासाठी अनेक मार्ग जे उपलब्ध आहेत त्याची आम्ही त्यांना ओळख करून देण्याचा हा आमचा शिबिराचा प्रयत्न आहे.